नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम ही सध्या मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरताना दिसत आहे. या लोकप्रिय मालिकेतून घराघरात पोहोचलेली काव्या देखील प्रेक्षकांच्या गळ्यातील ताईत बनली आहे. अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकर हिने ही भूमिका साकारली आहे. याआधी ज्ञानदा ही ठिपक्यांची रांगोळी या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत होती. मात्र आता ज्ञानदा ही आपल्याला एका नव्या भूमिकेत दिसणार आहे. ज्ञानदा आता मोठ्या पडद्यावर झळकणार आहे. अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकरचा नवीन चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तिच्यासोबत टाइमपास फेम दगडू म्हणजेच अभिनेता प्रथमेश परब हा मुख्य भूमिकेत दिसणार आहे. या नव्या जोडीची केमिस्ट्री पाहण्यासाठी प्रेक्षक प्रचंड उत्सुक आहेत. प्रथमेश परब आणि ज्ञानदा रामतीर्थकर यांची प्रमुख भूमिका असलेला मुंबई लोकल हा चित्रपट 11 जुलै रोजी प्रदर्शित होणार आहे. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर या चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे मालिका विश्व गाजवल्यानंतर आता ज्ञानदा ही मराठी चित्रपटसृष्टीतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे तिच्या या नव्या प्रवासासाठी चाहत्यांकडून तिला शुभेच्छा देण्यात येत आहे. तर तुम्हाला काव्या म्हणजेच ज्ञानदा रामतीर्थकर आवडते का? तिची कुठलीच मालिका तुम्हाला सर्वात जास्त आवडायची, ठिपक्यांची रांगोळी की लग्नानंतर होईलच प्रेम, हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.